सातपूरच्या छत्रपती शिवाजीनगर येथील संदीप सुपर मार्केट किराणा मॉलच्या वतीनं नेहमीच विविध योजना, लकी ड्रॉ स्कीम असे विविध उपक्रम राबविण्यात येतात. विशेष म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचंही आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर गणेश उत्सव, दसरा आणि दिवाळीनिमित्त आयोजित लकी ड्रॉ स्कीमचे बक्षीस वितरण येत्या 26 जानेवारीला होत आहे. वॉशिंग मशीन, LED TV, 1 gram सोन्याची तीन नाणी, मायक्रो ओव्हन तसेच 5 ग्रॅम चांदीची 21 नाणी असे विविध बक्षिसांचं वितरण होणार आहे. संदीप सुपर मार्केटचे संस्थापक तथा सामाजिक कार्यकर्ते डी. के. सोनवणे यांच्या जयंतीनिमित्त होत असलेल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, माजी नगरसेविका लता काकू पाटील, संदीप सुपर मार्केटच्या संचालिका विमलताई सोनवणे, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं संदीप सुपर मार्केट किराणा मॉलचे संचालक सोनवणे दाम्पत्यांनी सांगितलंय.
नमस्कार. आपल्या इथे मागील काही दिवसापासून जो लकी ड्रॉ चालू केला होता आपण, गणपती, दिवाळी, दसरा 2024, त्याचा आपण सोडत 26 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता आपल्या दुकान संदीप सुपर मार्केट इथे आयोजित केलेला असून कार्यक्रम लकी ड्रॉमध्ये जे बक्षीस ठेवले होते आपण, पहिलं बक्षीस हे टॉप लोड वॉशिंग मशीन आहे, दुसरं बक्षीस LED TV आहे 10,000 रुपयाचा, तिसरं बक्षीस 1 ग्राम सोन्याचे तीन नाणे आहे, चौथं बक्षीस मायक्रो ओव्हन आहे आणि पाचवे बक्षीस 21 चांदीचे नाणे आहेत. माझे वडील यांच्या जयंतीनिमित्त 26 जानेवारी रोजी हा कार्यक्रम आपण आयोजित केला असून प्रभागाचे लाडके नेते माननीय दिनकर अण्णा पाटील, लता काकू दिनकर पाटील, तसेच माझ्या मातोश्री विमलबाई दयाराम सोनवणे व युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील व रवींद्र धिवरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आमच्या येथील सर्व ग्राहकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. कार्यक्रमानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भव्य असा तांदूळ महोत्सव 15 जानेवारी 2025पासून आम्ही आपल्या दुकानात आपल्या ग्राहकांसाठी आयोजित करत असून सर्व ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि तांदूळच्या व्हरायटी पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. महोत्सवामध्ये सर्व प्रकारचे तांदूळ आपणास पाहायला मिळतील, तर त्याचा अवश्य लाभ घ्या आपण सर्व ग्राहकांनी. संदीप सुपर मार्केटनी भरपूर ऑफर, स्कीम आपल्या ग्राहकांसाठी राबवले असून आता नवीन स्कीम 1 फेब्रुवारीपासून आपण नवीन स्कीम लाडकी बहीण योजना आणत असून या स्कीममध्ये ती 2000च्या पुढील किराणा खरेदीवरती 1000 रुपयाचा किराणा आपण दर महिन्याला लाडक्या बहिणींसाठी जिंकण्याचे सुवर्ण संधी असेल. या संधीचा सर्व बहिणींनी आवर्जून लाभ घ्यावा ही सर्वांना ग्राहकांना नम्र विनंती, आवर्जून उपस्थित राहावे.
सर्व कुटुंबासह असंख्य परिवारांचा एकच ध्यास, किराणा खरेदीसाठी आपलं संदिप सुपर मार्केट मॉलच हमखास असा पारंपरिक विश्वास असलेल्या संदिप सुपर मार्केट आपल्यासाठी घेऊन आलंय किराणा खरेदीत अनोखी अशी लाडकी बहीण योजना. संधी तर रोजच होते, मात्र ही सुवर्ण संधी येणार दर महिन्याला. 2000च्या पुढील किराणा खरेदीवर तब्बल 1000चा किराणा जिंकण्याची सुवर्ण संधी. आता प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला 11 वाजता संदिप सुपर मार्केट मॉलमध्ये तीन भाग्यवान लाडक्या बहिणी ठरणार आहेत विजेत्या. तसेच विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे संदिप सुपर मार्केटमध्ये येत्या 15 जानेवारीपासून भव्य तांदूळ महोत्सवाचंही आयोजन करण्यात आलं असून आमच्या असंख्य ग्राहक बंधू भगिनींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.